नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, परभणी शहर महानगरपालिकेची भरती या ठिकाणी आलेली आहे आणि ही भरती जरी कंत्राटी असली तरी विद्यार्थी मित्रांनो या संधीचा फायदा घ्या, कारण आपल्याला येणाऱ्या जे काय भविष्यकाळातील भरती आहेत याच्यामध्ये एक्सपिरियन्स सर्टिफिकेट या ठिकाणी मागतायत, त्यामुळे ही आपल्याकरता खूप आणि खूप महत्त्वाची भरती आहे. आणि ज्यावेळेस एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मागितली जाते त्यावेळेस विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी कॉम्पिटिशन 90% कमी होतं, 10% मध्ये कॉम्पिटिशन असते आणि त्यामध्ये जर तुम्हाला नंबर लावायचा असेल तर अशा येणाऱ्या ज्या काही संधी असतात या संधीचं सोनं करायचं असतं आणि हे तुरळक लोकांना माहिती असल्या कारणानं तीच लोक या ठिकाणी या संधीचा फायदा घेतात. पण आता मी हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवतोय की जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्र या ठिकाणी या संधीचा फायदा घेतील. पदही भरपूर आहेत आणि कोणते पदे आहेत, संख्या किती आहे या ठिकाणी आपण सगळं पाहूया. बघा, अजून तर जाहिरात पूर्णपणे अजून वेबसाईटवरती आलेली नाही, जी न्यूज आलेली आहे त्या ह्याच्यावरती आपण वर्तवतोय ह्या सगळ्या गोष्टी. ज्यावेळेस पूर्ण जाहिरात येईल त्यावेळेस पूर्ण PDF आणि सगळे पदांची इत्यंभूत सगळी माहिती मी त्यावेळेस तर सांगेलच, परंतु आता या घडीला इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला एक बॅच आहे, सर्व सर्व सेवा आणि महानगरपालिका भरती 2025 नावाने ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. 999 रुपये फी आहे आणि 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. त्यामध्ये तुम्हाला 100+ टेस्ट मिळतील, PDF notes मिळतील आणि सगळ्या व्हिडिओचा अनलिमिटेड वॉच टाइम आहे. या बॅचबद्दल अजून काही माहिती हवी असेल 8530121002 या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि पूर्ण माहिती घेऊ शकता. चला, काय जाहिरात आहे, किती पदे आहेत, कोणती पदे आहेत, सगळे बघूया आपण. परभणी शहर महानगरपालिका भरती आहे बघा, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान विविध पदांच्या कंत्राटी तत्वावर पदभरती जाहीर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. परभणी शहर महानगरपालिकेचा जो काही आरोग्य विभाग आहे त्या अंतर्गत आणि राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानामध्ये विविध पदांच्या कंत्राटी तत्वावरती, आता ही जी काय आरोग्य विभागामध्ये खूप वेगवेगळी पदं असतात त्यावरती ही भरती आहे बघा. आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. मला वाटतं हे जे काय अर्ज आहेत हे सगळे ऑफलाईन आहेत बघा. आणि एकूण पदसंख्या, सामाजिक आरक्षण, शैक्षणिक ही सगळी पूर्ण जाहिरात या ठिकाणी अजून आलेली नाही, आल्यावरती आपण तुम्हाला एक्सप्लेन करू, परंतु ही तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला एक वेळ सांगतो. पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी जे आहे त्याची 3 पदे आहेत, अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी त्याची 7 पदे आहेत, मायक्रोबायोलॉजिस्ट MD 1 पद आहे, सार्वजनिक आरोग्य व्यवस्थापक 1 पद आहे, स्टाफ नर्स 2 पदे आहेत, औषध निर्माता 2 पदे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 2 पदे, ANM त्याची 5 पदे आहेत, लेडी हेल्थ व्हिजिटर 2 पदे आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ 1 पद आहे, बालरोग तज्ज्ञ 1 पद आहे, भूलतज्ञ 1 पद आहे, शल्यचिकित्सक बघा 1 पद आहे. त्यानंतर पॅथॉलॉजिस्ट 1 पद आहे. त्यानंतर क्ष किरण शास्त्रज्ञ 2 पद आहेत. दंत शल्य चिकित्सक बघा डेंटिस्टची 1 पद आहे. त्यानंतर पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारीची 4 पदे आहेत. स्टाफ नर्सची 2 पदे आहेत. औषध निर्माता 3 पदे आहेत. बघा त्यानंतर औषध निर्मात्याची 3 पदे आहेत आणि त्याच्या खाली कोणती पदे आहेत आपण बघूया. स्टाफ नर्स 2 पदे, औषध निर्माता 3 पदे, वैद्यकीय अधिकारी मेडिकल ऑफिसर 13 पदे आहेत, स्टाफ नर्स त्याची 3 पदे आहेत आणि बहुउद्देशीय पुरुष कर्मचारी याची 7 पदे आहेत. बघा अशा पद्धतीने इतक्या पदांची जाहिरात या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा अर्ज स्वीकारण्याचे स्थळ जे आहे ते आरोग्य विभाग परभणी शहर महानगरपालिका स्टेशन रोड परभणी या ठिकाणी तुम्हाला या अर्ज दाखल करायचे आहेत. प्रत्यक्ष कार्यालयात अर्ज व कागदपत्र स्वीकारण्याची जी काय डेट आहे ती बघा 11 डिसेंबर 2025 ते 17 डिसेंबर 2025, म्हणजे हे 5-6 दिवसातच तुम्हाला या ठिकाणी अर्ज दाखल करायचे आहेत. प्रत्यक्ष कार्यालयात अर्ज कागदपत्र स्वीकारण्याची वेळ जी आहे ती 10 ते 5:30 या वेळेत तुमचे या ठिकाणी अर्ज स्वीकारले जातील. आणि पूर्ण जाहिरात त्यांची pcmcparbhani.org या वेबसाईटवरती उपलब्ध असेल, पण अजून तर नाही. बघा ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपण तुम्हाला सविस्तर या ठिकाणी माहिती देऊया. वैद्यकीय अधिकारी पदभरती निवड समितीचे यांच्यामार्फत ही जाहिरात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कोणती पदे आहेत, संख्या किती आहेत, अर्ज ऑनलाईन नाहीत ऑफलाईन आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन सादर करायचं आहे. दुसरी गोष्ट 11 डिसेंबर ते 17 डिसेंबर या तारखेच्या दरम्यान तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. 10 ते 5:30 संध्याकाळच्या या वेळेतच तुम्हाला अर्ज दाखल करायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आलेल्या संधीचा फायदा घ्या, मिळेल ते हातात घ्या. सरकारी नोकरी कंत्राटी असो कसा असो, तुम्हाला कुठं ना कुठं त्याच्यानंतर फायदा होत असतो. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.